सोलापुरात स्वराज्य संग्राम पक्षाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन. अमरावतीमध्ये सततच्या पावसानंतर सर्वत्र धुक्याची चादर. घनदाट धुक्यामुळे रस्ते देखील दिसेनासे. सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांसाठी आल्हाददायक वातावरण. ओबीसी आरक्षणाच्या समर्थनार्थ याचिकेवर आज उच्च न्यायालयात सुनावणी. ओबीसीतून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या जी आरवर आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सुनावणी. राज्य मंडळाच्या दहावी बोर्ड परीक्षेसाठी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात. सहा ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिनाभरात सहा हजार पाचशे एकोणीस भोंगे उतरवण्यात आले. नियमबाह्य भोंग्यांवर पोलिसांची कारवाई. रात्री दहा ते सकाळी सहा दरम्यान भोंगे आणि लाऊडस्पीकर बंद ठेवण्याचे न्यायालयाचे निर्देश. एकशे सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून बांधणार एल्फिन्स्टनचा डबल डेकर पूल. दोन हजार सत्तावीसपर्यंत पूल सुरू होण्याची शक्यता. महिलांची माफी मागा नाही तर तोंडाला काळे फासू, मराठा समन्वयकांचा हाकेंना इशारा. मराठा मुलींविरोधात हाकेंनी केलं होतं वक्तव्य. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ला पर्यटकांसाठी खुला. किल्ल्यावरील इतर कामांसाठी बावीस जूनपासून पर्यटकांसाठी किल्ला बंद केला होता. संगमनेर येथील अकोले तालुक्यात विश्रामगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्या नेतृत्वात स्वच्छता मोहिमेचं आयोजन. रेल्वे स्थानकातील गर्दीनुसार अनाउन्समेंटचा आवाजही आता कमी जास्त होणार. अनाउन्समेंटमुळे होणारा ध्वनी प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी पश्चिम रेल्वेचा महत्त्वपूर्ण निर्णय.
Police Maza Newsच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.